नमस्कार, मी कैलास भुतेकर, अ, विभागीय अध्यक्ष, लिआयफी नांदेड विभाग. अ, हे जे मेळावे आहेत, हे विमा प्रतिनिधीच्या रास्त मागण्यासाठी आपण हे मेळावे घेत असतो आणि हा मेळावे आपण हरवर्षी करत असतो. नांदेड विभागामध्ये जितके शहर येतात तिथं हरवर्षी ठिकाण बदलून बदलून आपण हे मेळावे घेत असतो. यापूर्वी आपण दोन ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी जालना येथे माननीय वित्तमंत्री भागवतजी कराड साहेब व माननीय रेल्वे मंत्री माननीय रावसाहेब दादा दानवे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण विमा प्रतिनिधीच्या अडीअडचणीसाठी मेळावे घेतलेले आहे यापूर्वी.
या मेळाव्याचा उद्देश काय आहे?
ह्या मेळाव्याचा उद्देश एल I C मध्ये होणारा बदल, विमा प्रतिनिधीवर होणारा अन्याय याला कसं दूर करता येईल यासाठी हा आपण प्रयत्न करत असतो.
ठीक आहे.
आज जो कार्यक्रम आहे हा शैक्षणिक सत्राचा कार्यक्रम आहे, त्याचबरोबर लियाफीची मीटिंग पण आहे. लियाफी म्हणजे काय, तर Life Insurance Agents Federation of India. Life Insurance Agents Federation of India विमा प्रतिनिधींवरती होणारे अन्याय याला अं, कशी ते दूर करता येतील किंवा त्याच्या सुविधा कशी वाढत वाढवता येईल यासाठी आम्ही काम करत असतो. की त्याच्यामध्ये कमिशन जर कमी मिळत असेल तर आम्ही कमिशन जास्तची आम्ही आम्ही मागणी करतो आहोत. त्याचप्रमाणे ब्रांचमध्ये ते डिव्हिजनमध्ये सर्व ठिकाणी त्या एजंटला व्यवस्थित वागणूक मिळावी किंवा त्याचे जे बेनिफिट्स आहेत ते बेनिफिट्स कसे वाढतील याच्यासाठी आम्ही काम करत असतो. आणि मला अं, आनंद वाटतो की नांदेड डिव्हिजन ही वेस्टर्न झोनमधली एक प्रमुख डिव्हिजन आहे आणि त्या नांदेड डिव्हिजन काउन्सिलचं काम आमचे जे ब- भुतेकर पाटील आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे. इथलं जे संघटन जे आहे हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीचे आहे. इथून पुढच्या काळामध्ये ज्या काही आमच्यावरती होणारे जे अन्याय आहेत त्याच्यावरती आम्ही समर्थपणे आम्ही अ, उभे राहणार आहोत. त्याच्यामध्ये जर वेळ प्रसंगी जर आंदोलन करण्याची वेळ आली तर आम्ही आंदोलनही करू. आता सध्या केंद्र मंत्रालय, सेंट्रल मिनिस्ट्री आणि एल आय सीच्या बरोबर आमची बोलणी चालू आहेत. त्यामुळे आता आम्ही कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाहीये. जर आमची बोलणी यशस्वी झाली, आमचे जे बेनिफिट्स आहेत त्यांनी आम्हाला दिले तर आम्ही आंदोलन करणार नाही. पण जर आंदोलन जर बेनिफिट जर दिले नाहीत किंवा टाळाटाळ केली तर निश्चितपणे आम्हाला एक प्रखर आंदोलन आम्हाला करावं लागेल. धन्यवाद.
भूमिका आपकी.
ऑल इंडिया लाईफ इन्शुरन्स एजंट फेडरेशन द्वारा नांदेड़ डिवीजन का ये शैक्षणिक सेमिनार है. इसमें लगभग साढ़े पाँच सौ अभिकर्ता नांदेड़ मंडल से आए हैं. हमारा ये हर साल होता रहता है प्रोग्राम है, अभिकर्ता को कैसे मोटिवेशन देना, कैसे एल आई सी के बारे में जानकारी देना, उसके प्रोडक्ट के बारे में, उसके पर्सनालिटी डेवलपमेंट के बारे में, एल आई सी एजेंट को क्या दे रहा है उसके बारे में सारी जानकारी देना होता है.
ये सारा कार्यक्रम पूरे हिंदुस्तान भर में चलता है। आज ये नांदेड़, मैं तो गुरुद्वारे के कार्यक्रम से आज आया था और इस कार्यक्रम में मुझे यहाँ बुलाया गया है। मैं सबका, हमारे सुधीर पाधे जी का और कैलाश जी का हार्दिक अभिनंदन करता हूँ। मेरा कार्यक्रम इस नॉर्थ जोन में है, ये वेस्टर्न जोन का कार्यक्रम है और ऐसा कार्यक्रम ऑल इंडिया लियाफी पूरे हिंदुस्तान में करती है। और हिंदुस्तान ऑल इंडिया लियाफी का कार्यक्रम है कि हर अभिकर्ता जागरूक हो, जो कि साढ़े बारह लाख तेरह लाख अब एल I C के एजेंट है, अभी उनको पूरी तरह से जानकारी नहीं है, लेकिन फिर भी हिंदुस्तान में एल I C का जो पैसा कलेक्शन का काम है, जो इंश्योरेंस का काम है, वो छियानवे परसेंट एजेंट्स काम करता है। उसी को मोटिवेशन करने के लिए आज ये कार्यक्रम है।
महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा पॅरावैद्यकीय शिक्षण मंडळ व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल मुंबई मान्यताप्राप्त नर्सिंग कोर्स जनकल्याण बहुउद्देशीय प्रतिष्ठान पिंपळकुंठा संचालित मुक्ताई नर्सिंग कॉलेज एएनएम व जीएनएम नांदेड. कोणत्याही शाखेतील बारावी पास अनुसूचित जाती जमातीच्या मुलींसाठी मोफत प्रवेश, तसेच बी कॉम बी एस सी pass असणाऱ्या मुला मुलींसाठी जे एन एम अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे चालू आहे. आमच्या कॉलेजची वैशिष्ट्ये म्हणजे सुसज्ज अशी इमारत व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना व भारत सरकार शिष्यवृत्ती योजना लागू. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंत योजना लागू. नॅशनल बँक व खाजगी बँकेतून शैक्षणिक कर्जाची सुविधा. ओबीसी, व्हीजीएनटी, एसबीसी मुला मुलींसाठी शिष्यवृत्ती योजना लागू. शंभर टक्के नोकरीची संधी देणारा एकमेव कोर्स म्हणजे एएनएम व जीएनएम. आजच आपला प्रवेश निश्चित करा. कॉलेजचा पत्ता सप्तगिरी बिल्डिंग, नालंदा नगर, बुद्ध विहाराच्या बाजूला, कॅनॉल रोड, चैतन्यनगर, नांदेड. मुक्ताई नर्सिंग कॉलेजचे संचालक लालबाजी घाटे. संपर्कासाठी मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ चौऱ्याण्णव शहात्तर नव्याण्णव, मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सात सत्तर सोळा.